Hello friends, तर कशा आहात तुम्ही? आज इव्हिनिंगला व्लॉग शूट करत आहे. इव्हिनिंगला पण नाही, सात वाजलेले आहेत, सात वाजून गेलेले आहेत, साडेसात झालेले आहेत. खूप जणांनी विचारलं ब्लॉग कधी येणार, ब्लॉग कधी येणार, पण मी आजारी होतो म्हणून मी ब्लॉग शूट नाही करू शकलो. आता पण आजारी आहे, पण खूप जणांनी आज पण विचारलं आणि काल पण विचारलं, म्हणून आज मी त्यांच्यासाठी खास ब्लॉग शूट करत आहे. रँडम काहीतरी करेल, छोटाच असेल, पण आज करतो आहे ब्लॉग शूट. ना मी आज ब्लॉग शूट करत आहे मृणालच्या घरनं. सो कशा आहात तुम्ही? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलवर सुद्धा. तर बघूया आज कुठे जाऊ, काय करू, काय माझा काय प्लॅन नाही आहे, कारण इव्हिनिंग झालेली आहे, संध्याकाळ रात्र झालेली आहे. बाहेर तुम्हाला दाखवेलच मी नंतर, अंधार पडलेला आहे. तर कुठे जाऊ तर नाही शकत, बीचवर नाही जाऊ शकत, ग्राउंडवरसुद्धा नाही जाऊ शकत, पण जिथे जाईल ते तुम्हाला घेऊनच जाईल आणि दाखवणारसुद्धा. तर तुम्ही बघत राहा माझा ब्लॉग. तर मित्रांनो, प्लॅन तर काय झालेला आहे थोडाफार, तुम्हाला घेऊनच जाईल कुठे जायचं ते. आवाज तर कमीच येईल थोडाफार, कारण आजारी आहे. तर आता आहे पेट्रोल पंपवर होती, पेट्रोल भरलेलं आहे फुल. हे बघा, हे बघा फुल भरलेलं आहे फुल. पेट्रोल भरून झालेलं आहे. माझ्यासोबत आहे मृणाल, बॅट घेऊन चालला आहे, बॅट पण द्यायचं आहे रिपेरिंगला. तर काय काय बोला, <laughs> इथे एक सीन झाला, सांगेल नंतर काय बोलला ते. तर पेट्रोल भरलाय, आता इथनं जाऊ आपण दांडीला बॅट द्यायला. तर तिकडनं अजून एक ठिकाणी जायचं आहे, तुम्हाला घेऊनच जाईल कुठे ते. तर बघत राहा. तर मित्रांनो, पेट्रोल पंपवरती आहे, सगळं झालं आहे ना. हे बघा प्लेअर आला एक, वाटतो ना प्रोफेशनल प्लेअर. <laughs> खरंच म्हणतो प्रोफेशनल प्लेअर वाटतोय लावण्यात. तर मित्रांनो कमेंट करा, प्रोफेशनल प्लेअर वाटतो का नाही, एक आयकॉन खेळाडू, आयकॉन प्लेअर वाटतो का नाही ते कमेंट करून सांगा मला. तर निघतोय, एका फ्रेंडची वाट बघत आहोत आम्ही, तो येतच आहे, तुम्हाला दाखवेल कोण फ्रेंड तो, तर बघत राहा. तर मित्रांनो आम्ही पोचलो आहेत उनबाटला, आता जस्ट पोचलो. आता जस्ट नाही, कधीच पोचलो आहे, कारण मी दांडीला पण जाऊन आलो. तुम्हाला बोललो बॅट रिपेरिंगला देत आहे ना. हे बघा इथे खादाड माणसं, खादाड गिरी चालूच आहे नाही, ह्याच्यामुळे आम्ही लेट झाले आज. पेट्रोल पंपवरती आम्हाला सांगतो येणार आहे येणार आहे, नंतर सांगतो नाही येणार, पण शेवटी आला तो पाच मार्गावर डायरेक्ट.
हाय गाईज.
पेट्रोल पंपवरती पण नाही, पाच मार्गावरती ना. चिन्मय, चिन्मय काय केलं मग आज कंपनी आरबीत गेलेला का?
हाय. येस. येस.
साप लावले नाही, ह्याचं नाही, कोणाचे यतीनचे ना, यतीनचे लावले.
किती मार्क आले भाऊ?
तर यतीनचे लावले, तुम्हाला यतीन पण दाखवतो कुठे आहे तो. यतीन तिथे थोडा मित्राने मैत्रिणीला त्याच्या, त्याला भेटायला गेलाय, तर दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघा. मित्रांनो हा आहे यतीन.
मशेरी.
यतीन, आरबी कशी वाटली तुला आज?
काय बोलतो? एक नंबर.
कसे लावले मग?
डोस जाम खाले.
तेरे किती लेट गेला मग जेवायला, किती लेट गेला?
जेवायला मी सव्वा एकला गेला.
वा, तेव्हाच आम्ही झोपा काढत होते मित्रांनो टाकीखाली.
हां, दररोज जातात कितीला?
आम्ही दररोज जातात बाराला.
बारा. मग बरोबर एक दिवस चालते. ठीक आहे मित्रांनो, हा येतील. आम्ही म्हणजे कंपनीतली पोरं मस्त असं आज प्लॅन केलं एक नात बसलेलो आहे. तर दाखवतो अजून, बघत राहा. अजून ब्लॉग संपला नाही माहीत. थोडं आमची पार्टी चालू आहे, भूक लागली खूप, तर बघत राहा. तर मित्रांनो, मी आलेला उनभाटला, आमची पार्टी झालेली आहे. शूट ना करायला भेटलं पण आता करत आहे. तर मी आलेलो आहे शिवालयला, म्हणजे साहिल दादाकडे. कुठे गेला साहिल दादा आपला? काय करता तिथे? तर मित्रांनो, साहिल दादाला दाखवतो तुम्हाला. तुम्ही बघितलं ते साहिल दादा कोण तो, पण परत दाखवतोय. ये ना तू, ये ना मग. साहिल दादाकडे, साहिल दादाच्या रेस्टॉरंटमध्ये.
हाय.
उनभाटला मी ह्याच्याकडेच येतो रेस्टॉरंटमध्ये. तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही याला बघितलं आहे पहिल्या ब्लॉगपासून आपल्यासोबत असतो दादा.
पहिला ब्लॉग, पहिला ब्लॉग बस.
न आम्ही एक प्लॅन रेडी केलेला आहे. आम्ही जाणार आहेत कुठेतरी फिरायला. सांगत नाही आताच नाही सांगत, पण आम्ही करू एक प्लॅन, म्हणजे जाणारच आहेत कन्फर्म. कन्फर्म ना?
कन्फर्म
कन्फर्म. तर सात जण आम्ही रेडी करतोय. तर आपलं कन्फर्म आहे, कन्फर्म ना?
कन्फर्म, एकदम कन्फर्म.
तर आमचं कन्फर्म आहे, आम्ही जाणार आणि तुम्हाला पण घेऊन जाणार त्या दिवशी.
तुम्हाला पण नक्की दाखवणार आमची मजा.
नक्की नक्की दाखवणार आमची मजा. <laughs> तर बघा अजून पुढे ब्लॉग घरी पोचायपर्यंत. चल चालेल, Bye bye.
चल बाय.
हो हो, तर बाय बाय मित्रांनो. तर मित्रांनो, आत्ता चालू आहे घरी, मस्त फ्रेश पण झालो आणि जेवतो आता. जेवण म्हणजे मी चायनीजच आणलं आहे जेवायला, कारण मी जेवण करायला सांगितलं. तर मी फ्राईड राईस घेऊन आला आहे माझ्यासाठी. तर छोटासाच ब्लॉग आहे. सर्वांची इच्छा होती की कधी पडेल कधी पडेल, म्हणून मी आज एक छोटासा नॉर्मल असा ब्लॉग बनवला. तो पण इव्हिनिंगला शूट केला आहे ना, आताच एंड करतो आहे नाईटला. तर बघा कसा वाटला सांगा मला. ना माझा लुक बघा, मी पूर्ण शेव केले, शेविंग केलेली आहे, क्लीन शेविंग नाही केली आहे, थोडी ठेवलं आहे. तर मला सांगा माझा लुक पण कसा वाटतो, म्हणजे चांगला वाटतो खराब वाटतो. लोकं काय पण बोलून दे, मला लेनदेन नाही मिळत. माझी दीदी मला फक्त बोलली ना की चांगला दिसतं, बस, त्याच्या पुढे काहीच नाही. ती बोलली ती पूर्व दिशा माझ्यासाठी. तर सांगा मला माझा लुक पण कसा आहे वाटतो, बघा मस्त ना. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा छोटासाच ब्लॉग आहे, दोन तीन तीन चार पाच मिनटाचा असेल. तर आवड असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे ते. तर सर्वांनी काळजी घ्या स्वतःची, गाडी हळू चालवा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.